लांजा देवदे येथे मादी जातीचा बिबट्या विहिरीत पडला. मात्र वनविभाग आणि स्थानिक ग्रामस्थांच्या अथक प्रयत्नाने त्याला विहिरीतून सुखरूप बाहेर काढण्यात आले.
गेल्या कित्येक दिवसापासून दहशत माजवत असलेल्या लांजा तालुक्यातील देवदे भागातील तो बिबट्या अखेर विहिरीत पडला. विहिरीत पडल्यानंतर संपूर्ण गावात एकच धावाधाव झाली. काही काळ तर कित्येक आजूबाजूची गावं या बिबट्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी करत होती. मात्र स्थानिक ग्रामस्थांनी या बिबट्याला काढण्यासाठी वन विभागाला कळवले.
रत्नागिरीहून आमचा इथं स्टाफ लांजा वगैरे इथून जमा झाला पिंजरा घेऊन आणि त्याला 8:30 8:45च्या दरम्यान लगेच ताबडतोब आम्ही पिंजऱ्यात जेरबंद करून सुस्थितीत बाहेर काढलेला आहे. सदर बिबट्या हा 3-3.5 वर्षाचा असावा आणि सुस्थितीत आहे. त्याला कोणतीही जखम इजा झालेली नाही. विहिरीत असून सुद्धा त्याला आधार असल्यामुळे तो जिवंत राहिलेला होता.
वन विभागाची राजापूर, लांजा व रत्नागिरी अशा 3 टीम या ठिकाणी दाखल झाल्या. त्यानंतर या बिबट्याला काढण्यासाठी विहिरीमध्ये पिंजरा सोडण्यात आला. 3 वर्षाचा मादी जातीचा हा बिबट्या अखेर पिंजऱ्यामध्ये कैद झाला. त्यानंतर या बिबट्याला विहिरीतून बाहेर काढण्यात आलं. वन विभागाने त्याला ताब्यात घेतले असून त्याची संपूर्ण शारीरिक तपासणी केल्यानंतर त्याला जंगलात सोडण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. Bureau report, Konkan live, Lanja.